या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
हाँ मम्मी, क्या आप भी हम्म? कितनी बार दूसरी सब्जी के बारे में बात करती हूँ।
चला पटापट पटापट, सगळ्यांनी पटापट लाईव्हला यायचं, लाईव्हला लाईक करायचं, कमेंट करायच्या.
हरी हरी सब्जी ही खानी चाहिए। हम बचपन से खा रहे हैं, हरी सब्जी में सबसे ज्यादा स्वाद होता है।
काय झालंय? काय म्हणलं तू चालते का? मी गरम तांदूळ चालते.
हाँ, रात को तो किसी की भुजिया बना
मंडळी,
जेवली का माले?
देना।
लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
ये तरह सभी अपनी अपनी बात कहने के बाद खाना
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
भाकर खाल्ली का?
खा पी कर अपने अपने काम पर चले जाते हैं।
काय खाल्ली?
वहीं दूसरी तरफ नेहा पायल रसोई में बर्तन धो रही
चला पटापट पटापट या लाईव्हला. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
कितना ठंडा पानी है।
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
माले हनुमानवाणी दिसायली.
हाँ, मेरी भी दीदी। दोनों काम
सगळे टाकून म्हणले.
या लवकर
खत्म कर लेती हैं। उसके
कोण कोण
लवकर आपल्या लाईव्हवर.
बाद उन्हें
म्हणले?
लाईव्हला लाईक करा, कमेंट
रात को भी फिर से
आणि काय म्हणले आहे
करा.
खाने को मिलती ही बनाई।
ना ग?
काय म्हणले?
दोनों तो हरी सब्जी खाकर बहुत ऊब गई थी।
हे हनुमान आणि फुगले.
दोनों रसोई में खाना बना रही थी।
मी तर सहज म्हणले, कारण तू
यार, आज
काय रे
दिसायली.
रात को भी हरी
माले?
माले हनुमानवाणी दिसायली.
सब्जी खा रही थी, मैं तो पक गई हूँ। पर तो मैं भी गई हूँ।
असं.
आलू तो कभी इस घर में बनता
जय भीम, जय भीम दादा, जय
लय हात
तुम्ही
भीम,
करतात.
का करू
ही नहीं है, मुझे
कडक जय
बरं सारखं?
बहुत ज्यादा पसंद है।
भीम.
तुम्ही का करू बरं
चला
दोनों सभी
आलं?
सगळ्यांनी लवकर लवकर
को खाना परोसती हैं।
गुलाबाचा कुठल्या फुलाचा वास घ्यायचा?
सभी तो बड़े मजे से खाना खाते हैं, लेकिन दोनों का मन
घ्यायला रोज घ्यायला
या,
नहीं करता।
आता घेत
लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट पटापट.
अरे तुम दोनों भी खाना खा लो, ऐसे खाने को देखकर भूख क्यों बनाया हुआ है?
नीट चाळे.
कुछ नहीं मम्मी जी, आप खा लीजिए, हम बाद में खा।
सगळ्यांनी पटापट या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा बरं का. आपला पहिलाच टाइम आहे, या टायमाला आपण कधी लाईव्ह घेत नाहीत, त्याच्याने सगळेजण लाईव्हला जॉईन व्हा पटापट पटापट. चला
मी
जायचं
लवकर लवकर
मी कधीतरी टीव्हीत पाहिलंय का मला येऊ?
बरं, आपण काय आपल्याला लई आणखी आणखी टाक.
सगळ्यांनी लवकर लवकर. तू मोठी लाईव्हवर आहेस, मी छोटा लाईव्हवर आहे.
असं जरी कधी नाही आले तरी पण मी टीव्हीला लावते मी.
तू मोठी युट्यूबर आहे, मी छोटा युट्यूबर आहे. आता तीस कुठं, दहा कुठं, तुझी आणि माझी बराबरी नाही बाबा.
पण तरी माय येत नव्हते तरी पण मी टीव्हीला नव्हते लावत. विचारा गुढीला.
माझ्या लाईव्हला जीत ते रोडला लोक आलते जास्त, तेव्हापासून नाही तर आतापर्यंत. होय, मी सकाळी सगळे पब्लिक केले तुझे लाईव्ह. एक व्हिडिओ टाकला सकाळी, हे लाईव्ह सगळे पब्लिक केले.
सोड सोड.
काय नाव टाकले का असंच होईल.
चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला.
मी काय पण टाकते नाव.
मी चार केलेत, अजून लय मोठे ते बाबा.
मग करा पब्लिक.
एवढं कसं काय गळतेत गळते तू?
एकदाच म्हणलं कसे करावं सगळे सगळे.
टायमिंग लावायची.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
बाकी राहता तू एवढं कसं काय गळते?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
केलं त्या मायबापाने फोन.
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा. काय चाललंय मित्रांनो?
फोनच नाही तुझा पण त्यालाच नाही
लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
त्या मायने नाही करावं का आमच्या फोनून? तेवढं कळतच नाही.
सगळ्या युट्यूब मंडळीला कळविण्यात येत आहे की आपल्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे.
आपल्या लेकराला तर आपल्याला गरज पाहिजे.
द्या बर फोन.
मी कसे आबाला फोन लावायचे?
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
फोन द्या.
कशाला?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
दीदीकून द्यायचं लावायचंच ना.
मी जात.
कशाला जात नाही?
या पटापट पटापट.
खोटं बोलू नको मला, शांत बस.
आ, मी फोन जाते पण फोन नाही घेत.
टीव्ही भर तिथं बोवाळलेली असते. हे खडे काढ ना कुठे.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
टीव्ही भर तिथं बोवाळलेली असते आणि मला येऊन खोटं बोलती.
मी
सगळ्यांचं स्वागत आहे.
तूच तू
चला लाईव्हला लाईक करा लवकर लवकर.
हा थोडं बसते मग येते.
आली ना लाईनीवर.
रात्रीच्या तिथे जाऊन बसते क्लास सुटल्यावर.
लाईव्ह लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
आम्हाला काय नाही करायचं, तिथं बसा नाही तर तिथंच राहा.
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट.
शांत बस मग, माझा दिमाग सटकतंय.
काय चाललंय तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा छान छान.
पुढे तू म्हणली ना तू एक केस नीट कर.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट पटापट.
म्हणजे केस स्ट्रेट करतो म्हणून.
लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर पटापट. ए माले पडदा टाक खाली
स्ट्रेट करून आता थोडेसे कापू थोडेसे.
हळू बोला ना जरा.
आणि दहा वाली दूध थैल्यानं जाय तिथे चहा कर रे, याच्यात घालू पाणी जाय ना होय ना माले.
दिना का थोडं खायला लगेच. एक एक खायला.
अहो लाईव्ह वर या पाहुन.
धर चला. शंभर रुपये काय केलेस माले?
चला आपल्या लाईव्ह वर या सगळ्यांनी लवकर लवकर पटापट सगळ्यांनी. आणि लाईव्हला लाईक लाईव्ह लाईक करा, कमेंट करा.
परत येतो मग टाकला.
काय चाललंय मग?
माझी त्याच्यात काय पहिली पाय ना.
दुकानात चालले.
स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या लाईव्हवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे.
त्या रोडाला ती पोरगी असते ना, त्याला कपडे हौशीने घेतले असते. ती पोरगी
हम्म.
तिला जेवणच दिलं तर ती पोरगी कशी करू लागली.
चला लवकर लवकर या लाईव्हला.
मला तसं लेकराची लय माया येते.
लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
हे काढता ना येते.
या लवकर लवकर लाईव्हवर सगळ्यांनी पटापट पटापट.
हे बघ,
चला लवकर लवकर लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळेजण लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचे, लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहेत. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
पाणी कोणतं घ्यायचं तुला? पाणी ते घे ना मग, पप्पाला होईल ना.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
मी डोकंच नाही धुतलं. मला अजून जेवण दिलं असतं तर धुतलं असतं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
काय का
नाही रे बाबा, आता गरीब राहून फायदा नाहीये.
चला पटापट या सगळ्यांनी.
तरी पण मी थोडीच गरीब आहे.
बाप्पा,
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
थोडी काय किंचित बी गरीब नाही.
लाईव्हला लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट मित्रांनो सगळ्यांनी. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम,
होय, मी थोडीच गरीब आहे तरी बी.
जय भीम. इकडे चालू आहे आपला दाल भात.
दाल भात नाही, खिचडा भात आहे.
मग हे बघा इकडे आपला भात चालू आहे, खिचडी भात चालू आहे, खिचडी भात.
बुडी चल.
ठेव तिथं खाली.
हे बघा इकडे खिचडी भात चालू आहे आपला असा. हे बघा, हे बघा खिचडी भात चालू आहे. तुम्ही लाईक करा सगळ्यांनी पटापट लवकर लवकर.
मग माझ्याकडे पंचेचाळीस रुपये तर मला सांगते मी जपून ठेवायचे का खायचे ग?
खायला पाहिजे पण थोडे थोडे खायला पाहिजे.
हा ना आता.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
पाच पाच रुपये, दहा दहा रुपये. बस बस.
Thank you supporting कमेंटसाठी धन्यवाद.
तुम्ही खात नाहीत ना हे?
चला लवकर लवकर या, लाईव्हला लाईक करा,
अंडी काका
मग एवढे फेकू का हे बी चालू एकदा?
कमेंट करा.
गिलासात ठेवते.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. तिथे तू साईडला सरक, चहा कर, होय उठ.
मग चहा करायला बी गॅस कडच बसावं लागेल ना.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर पटापट. नाही या साईडला बस ना तू.
आता दोन गिलास घे याच्यातून.
काय?
हे दोन गिलास तांदूळ काढ ह्या प्लेटीत. हे हे ह्याच्यात टाक त्या ता डब्यात टाकायला, मग चाळायला.
चला पटापट पटापट या लाईव्हला.
हे लय गोड लागते ना आपण. एकदा खाऊन बघ या.
चहा प्यायला या. चहा पाणी झाली तुमची? हे बघा चहा बनवायचा आता आपल्याला मस्त.
ती बघ मी नका नका.
या चहा प्यायला. चहा पाणी झाली का?
ह्याच्यात काढू ना दोन.
दूध पिशवी आणली चहा बनवायला.
ते काढ ना, हे हे काढ ना हे.
प्रयत्न धर, बनव चहा धर.
म्हणजे काय हे?
माझी माती त्याच्यात.
हे काय आहे सांगा बरं,
माती ना ते तसंच लागतंय.
अंगाला काटा आला बघ.
हा आलाय.
हा का, मला पण तसंच लागतंय.
कर कर बाजूला आता.
काय आहे?
हा.
हे बघ.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
हम्म.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हात नाही असंच दिसतोय.
नाही ते तसंच लागायला मला.
नुसतं शिशिवून बघू नका, कमेंट बॉक्स मध्ये या.
पुढे खिचडी कशी करायची?
गाळ.
फक्त आपले कांबळे साहेबच कमेंट करतात यार, बाकी जण शांत बसलेत.
हे का?
गाळ म्हणाले तर गाळच हा मम्मी. एकदा कसं झालं तुझ्या कुकर आता
चला लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
तसं कर.
ए माईला तशी आवडती काय?
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट.
ती गरम गरमच खायला पाहिजे.
काय नाही होत.
काकी तुम्ही किती भारी बनवतात ते लाल खिचडी सोयाबीनची.
चला लवकर लवकर या.
म्हणजे मला तशी आवडतात गिरगिर. मी तर मम्मीला म्हणते, मम्मी तसं नको बनवू. सुक्या बनव सुक्या.
हे बघ धर.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
मम्मी हे बघ दोन.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आता हे तांदूळ
त्याच्यात टाक खालची पडलं.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर.
हे डब्यातले चाळायचे सगळे.
चला लवकर लवकर या लाईव्हवर.
हे या डब्यात टाक.
चाळाले.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हे सगळे बरं या डब्यात टाक.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
तांदूळ खायच ना?
शेंगदाणे खायले.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज.
काकी हे खडा होते ना आणि
सगळ्यांना विनंती आहे आपल्या लाईव्हला सपोर्ट करा मित्रांनो.
दाद्या, तुला मस्ती करायला सांग.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
तू आणि शेंगदाणे, तुला डाळ कुठली आण म्हणले ती नाही आणली.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
तुम्ही आधे आहे.
आणले की दोन आणले एकत्र.
मुली काय दिसते केली आद्या घरामध्ये.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
काय केली?
चला पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. ए पोलिसाला फोन लागा लागलाय. अरे पोलिसाला फोन लागा लागलाय.
पोलिसाला.
हा ते चालू कर लवकर डिस्प्ले त्याचा.
होईना नाही चालू.
लागला वाटतं फोन. आता तुझ तुला तुझ्या मम्मीला आणि तुला नेते.
चालू कर नाही होय ना. आद्या त्या फोनचा डिस्प्ले गेला.
कुठे? हा.
काय केलं तू याला?
काय ना.
मग कसं चालू आहे ना?
पहिले का नाही.
फोन वाजा लागला बाबा.
ते हे झालं असं, ते बटन दबते ना, ते लय मोठे आवाज येतो.
माझा हात पप्पा किती गोरा आहे ना पप्पा. हे बघा.
त्या पप्पाकडून चालू फोन आणला होता का बंद आणला होता?
चालू होता.
मग आता बंद कम झालाय? त्या पप्पाकडे घेऊन जाय होय.
तुझा बाप कामाला गेला, का कामाला गेलाय वाटतं तुझा बाप.